तर आता कौस्तुभ असतं मस्त इथं राहणार आहे. 6 महिन्यांनी भेटायचं आता. फोन करा. हं? फोन नाही करायला अलाउड ना, तर पत्र लिहायचं. हं? चांगलं लेटर लिहा मस्त आणि आम्हाला पत्र लिहून त्याच्यात कळवा काय आहे, काय नाही. मस्त छान राहतं का नाही, मस्त खेळा, एन्जॉय करा, स्विमिंग करा, मलखांब खेळा, सगळ्या गोष्टी खेळायच्या. खूप वाईट वाटत होतं मुलांना सोडताना की आता आपल्याजवळ इतक्या वर्ष राहिलेली मुलं, 10 वर्ष राहिलेली मुलं, आपण आता त्यांना 6 महिने बघणार नाही आहे आणि त्यांचा आवाज ऐकणार नाही आहे. तर खूप भावनाविवश होतंय मन, पण आता तरी पण काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी थोडासा दुरावा. कॉलर पुढे कॉलर. हां, 3-4 दिवस प्रॅक्टिस कर, कॉलर कर, बस. जरा असं खाली वर, खाली वर कर, वर जाऊ दे, वर जाऊ दे, वर जाऊ दे, डायरेक्ट वर जाऊ दे. हां, परत खाली वर, परत वर पुढं, परत खाली वर, परत वर कर. हा, वर. थोडं पाणी कर वरती.
कि यहाँ पे ठंडे पानी से नहाना है. मेरी धर्मपत्नी को गर्म पानी के बिना चलता नहीं है, लेकिन जब से पता चला कि मेरा बेटा यहाँ पे ठंडे पानी से नहाता है, आज तक वो ठंडे पानी से नहा रही है. राम का भी मैंने उदाहरण दिया, मैंने उनको ये भी बोला कि दशरथ राजा के चार चार बेटे थे, उन्होंने भेजा, कृष्ण भगवान को भेजा सांदीपनी ऋषि के आश्रम में. ध्रुवम से मुझे ये भी सुनना मिला कि वो तो चार चार भाई थे ना, राम बलराम, कृष्ण और बलराम तो दो दो भाई थे, मैं तो अकेला हूं. लेकिन जब मैंने भगत सिंह की बात की, जब मैंने वीर सावरकर की बात की, तब जाके मुझे ध्रुवम ने सामने से बोला, पिताजी 4 साल है ना, 10वीं तक है ना, निकालूंगा. जब उसके मुंह से मैंने सुना तब मुझे सही में लगा कि हमने जो कुछ संस्कार ध्रुवम को दिए हैं, वो एक पनपना, जैसे बोलते हैं ना, एक पौधा पनपना चालू होता है, तो मुझे पूरे पूर्ण विश्वास है कि वो एक कल्प वृक्ष बन के रहेगा, रहेगा, आपकी छत्र छाया में वो बन के ही रहेगा.
काय करते की काही नको करू बरं की असं काही.
नाही नाही, ते पण.
काय?
ये जो आप इधर आए हैं और कोई पुराने भी है, कोई नए भी है, आपको अभिवादन है, आपको अभिनंदन भी देता हूं, क्योंकि प्रवाह के विरुद्ध कह सकते हैं, ऐसा हम सोचने वाले हैं. यानी जो शिक्षण.
घेत राहिले आम्ही चाललो. आले बरं का तुमचे. हे बघ, हे तुझं. द्या ना त्यांच्याकडे. त्याच्यासोबत खेळा आणि खेळ. हे बघ, ए, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनलमध्ये Sunita's lifestyleमध्ये. तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेले. थोडासा व्हिडिओचा विषय भावनिक आहे, तितकाच चांगलाही आहे. खूप वाईट वाटत होतं 2 दिवसापासून, अगदी डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते आणि 2 दिवसापूर्वीच व्हिडिओ बनवायचा होता, पण मूड असा नव्हता, अपसेट झालेला होता. तुम्ही बघू शकता, एका छोटा मुलगा कपडे धुतोय आणि कपडे का धुतोय, त्याला स्वतःची कपडे धुवायची का वेळ आली, तर तोच विषय मी तुमच्यापुढे मांडणार आहे. Sunita's lifestyleमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर चला आपण विषयाला हात घालू. छोट्या मुलाला मी कपडे का धुवायला लावले आणि कुठे मी त्यांना पॅकिंग करून पाठवते. मी स्टेटस ठेवले होते की तुम्ही मुलांना कुठं सोडून आले. तर माझे 2 जुळे मुलं ट्विन्स, कौस्तुभ आणि आस्था, आता 10 वर्षात पदार्पण करताय, 10वं वर्ष त्यांना लागलेलं आहे. नुकत्याच स्कूल ओपन झालेलं आहे. पण तुम्ही बघतात की मुलं, मी एवढा डिसिजन घ्यायला का राजी झाले, एवढा महत्त्वाचा विषय की माझ्या भावना दुखावतील एवढ्या. पण एक आई आहे, आईसाठी खूप महत्त्वाचा विषय. मुलं जेवढी लांब जातात तर आज रडलं तर चालेल, पण उद्या रडायची वेळ नको, म्हणून हा मी डिसिजन घेतला आहे. तर प्लीज मला सगळ्यांनी समजून घ्या. आणि काहींनी चांगलाही कमेंट केला, काहींनी वाईट पण कमेंट केला. तर मी त्यांना एकच सांगू इच्छिते की खूप मुलं आपले मोठे शिकतात, लंडनला जातात, फ्रान्सला जातात, अमेरिकेला जातात, पण आईवडिलांच्या मृत्यूला अगदी अग्निडाग द्यायलासुद्धा येत नाही. आज आमच्या जवळच्याच नातेवाईकातली एक घटना आहे, आजच ऐकायला आली. जेव्हा मी माझ्या मुलांचा विषय मांडला की ते बोलले की मॅडम तुम्ही बरोबर बोलताय. आमच्या तिथे एका व्यक्तीची मौत झाली, गावात गाडी उभं राहायला जागा नव्हती, इतके लोकं मौतीला आले, पण मुलगा काही आला नाही. आणि आई गेली, वडील गेले, पण मुलगा मौतीला आला नाही. आणि त्यांनी शिकून कष्ट करून मोठं करून मुलाला परदेशात पाठवलं, डॉक्टर झालं. अगदी जवळच्याच गावाची घटना आहे. आणि भावांनो, मी माझ्या मैत्रिणींनो, मी तुम्हाला एकच सांगू इच्छिते की मी एवढा कडक डिसिजन का घेतला एवढ्या छोट्या मुलांच्या बाबत, की आज मी ज्या डिसिजन घेतला की माझ्या मुलांना गुरुकुलमध्ये टाकलं. हो, गुरुकुल तुम्हाला ऐकण्याला विशेष वाटलं असेल, पण जसं मी इस्कॉनमध्ये आले तसं एकच वर्ष झालं आहे मला, पण मी जे भक्तीत आल्यानंतर जे बदल स्वतःमध्ये म्हणजे मी बघितला, तर त्यानुसार जे छोटे छोटे मुलं येत होते त्यानुसार मला नेहमी वाटायचे की माझ्या मुलांमध्ये असेच बदल झाले पाहिजे, माझे मुले आध्यात्मिक बनले पाहिजे, अभ्यासाचंच बर्डन न घेता त्यांनी खुल्या दुनियेत जगलं पाहिजे. हो, अगदी तसंच स्कूल मिळालं मला. कारण मी गेल्या 2 महिन्यापासून स्कूल शोधत होती आणि माझे मिस्टर नाही म्हणत होते की आपल्याला बोर्डिंगला टाकायचं, त्याला आपल्याला भोसला मिलिटरी स्कूलला टाकायचं किंवा अशा बोर्डिंगला टाकायचं, हॉस्टेलमध्ये टाकायचं की ज्यांनी मुलगा खूप चांगला डॉक्टर इंजिनियर होईल. आणि शोधता शोधता अगदी मी थकून गेले आणि बस एका शेवटच्या ठिकाणी आम्ही जायचं बाकी होते का म्हटलं एका ठिकाणी आपण जाऊन येऊ आणि मग बघू, जर नाही आवडलं तर सोडून देऊ. तर ह्या संकल्पनेने आम्ही दोघंजणं गेल्यानंतर आमची भेट अण्णांशी झाली आणि संस्कार निकेतन पाठशाला ही स्कूल नाशिक जिल्ह्यात निफाडपासून 8 किलोमीटर करंजगाव या ठिकाणी आम्हाला गावापासून 1.5 किलोमीटर हे शाळेचं पाठशालेचा आम्हाला ॲड्रेस मिळाला. आम्ही तत्पर तिथे दुपारी माझा गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असताना गाडी पण नव्हती, तरी आम्ही कसं तरी ॲडजस्ट करून गेलो की आजचा आज आपल्याला डिसिजन घ्यायचं आहे. 13 तारीख होती आणि आम्ही गेलो तेव्हा स्कूल बघितलं. जेव्हा पाठशाला बघितली तर भव्य असं मैदान होतं. तिथे तुम्ही बघू शकता किती मोठं मैदान आहे. साईडला मी तुम्हाला व्हिडिओ टाकते. तर खूप मोठं मैदान, भव्य आणि इमारत होती. त्या इमारतीमध्ये मुलांचं वसतिगृह होतं आणि एका बाजूला मुलींचं वसतिगृह होतं.
काय घेते रे दोस्त? चलो, बाय बाय.
चार पाच मुली पटापट आम्हाला गाईडन्स करायला आल्या आणि आम्हाला लाकडी ठोकळे बसायला दिले आणि आमचीच विचारपूस केली, चौकशी केली, पाणी वगैरे विचारलं आणि अण्णा बोलले तोपर्यंत आम्ही येतो. तर तो तेवढ्यात मुलींना आम्ही एक एक प्रश्न विचारला, तुम्ही किती वर्षापासून आले, तुम्ही कुठून आले, कोणी गुजरातवरून आले होतं, कोणी बॉम्बेवरून आलं होतं, कोणी तेलंगणावरून आलेले, कोणी MP, त्याच्यानंतर गुजरात, मोठमोठ्या बिझनेसमनचे मुलं तिथं शिक्षणाला होते. तर आम्ही अवाक झालो की एवढ्या लांबून राज्यातनं मुलं इथं शिकायला येत आहेत, नेमकी काय संकल्पना आहे ही जाणून घेण्यासाठी आम्ही 20-25 मिनटं वेट केला. मग अण्णा आले. आधी आम्ही अपॉइंटमेंट घेऊनच गेलो होतो, पण एक साध्या भोळ्या, साध्या स्वच्छ अशा कपड्यातला गण वेश असलेला, टोपी घातलेली अण्णा समोर आले आणि आम्हाला नमस्कार घालून बोलायला सुरुवात केली. आणि कसे इथपर्यंत पोचायला एक काहीतरी कारण होतं की आम्ही का स्कूल शोधत होतो, की स्कूल शोधण्याचं एक कारण होतं की आम्ही असं स्कूल का शोधत होतो की जिथं आध्यात्मिक, सामाजिक, आर्थिक सगळ्या गोष्टीचं ज्ञान भेटावं शाळेबरोबरच. कारण फक्त शाळेचं पुस्तकी किडा नव्हतं बनायचं, तर ट्युशन्स वगैरे सगळ्या लोड. तर कसं होतं, मुलं आज सोशल मीडियाच्या मागे लागलेले आहेत. 24 तास त्यांना मोबाईल हवा असतो, नाही दिला की हट्ट करतात आणि मोठे मोठे 8, 9, 10 वर्षाचे मुलं काही डिसिजन घेतात. हे आपण काही जाणते पालक आहोत, सगळे पॅरेंट्स आहोत, आपल्याला माहिती आहे काय काय घटना घडतात सोशल मीडियामुळं, गेमच्या नादी लागतात मुलं. आणि तशीच काही माझी मुलंही थोड्याफार काय म्हणा, सगळ्यांचीच मुलं असतात. मी असं इथं कबूल करते की माझी मुलंसुद्धा मम्मी पप्पा आल्यानंतर मम्मी पप्पांचा मोबाईल घ्यायचा आणि लगेच आपलं व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ बघायला सुरुवात करायची. आणि कदाचित ते आज लहान आहे, उद्या शॉर्ट व्हिडिओ बघता बघता ते कोणत्या थराला जाऊन पोचेल हे आपणही सांगू शकत नाही. आणि कुठेतरी माझ्या मनात ती भीती वाटली आणि TV, mobile आणि बाहेरचं फास्टफूड खाणं, बस हा त्यांचा अगदी छंद बनला होता. शाळेचा टिफिन तसंच परत आणायचा. कुठेतरी अगदी काळजी वाटून गेली की ह्या मुलांचं पुढे जाऊन काय होईल. आपण दोघं इतकं व्यस्त आहे बिझनेसमध्ये आणि संसारामध्ये की जास्त वेळ आपण फुल टाईम मुलांना देऊ शकत नाही. मुलांना असते वेळेची गरज, त्यांना आध्यात्मिक नॉलेजची गरज असते, पण आपण ते जास्त प्रोव्हाइड करू शकत नाही. तर मला असं स्कूल हवं होतं की जिथं मला आईवडिलांच्या प्रेमाबरोबरच सगळ्या गोष्टी तिथे मिळू शकतील. तर हो, तसंच मला पाठशाला मिळाली. अण्णांशी बात करता करता अण्णांनी आम्हाला सांगितलं की इथं सात्विक अन्न दिलं जातं. इकडे तुम्ही बघू शकता, वसतिगृहाच्या पलीकडेच मुलांच्या त्या साईडला अन्नपूर्णा आहे. त्या अन्नपूर्णा याच्यामध्ये मुलांना सात्विक जेवण दिलं जातं, सप्तधान्यांचं जेवण दिलं जातं, सप्तधान्यांचे रोट बनवले जातात, मटकीची उसळ, डाळ भात असं सात्विक अन्न असतं. स्वीट बनवलं जातं हेल्थनुसार आणि सकाळी सकाळी रसपान असतं. तर मॅडम शेड्यूल सांगतीलच, ते पण मी तुम्हाला दाखवते, व्हिडिओ थोडा लांब होईल. तर त्यानुसार आम्ही त्यांच्याशी बोललो आणि शाळेचं महत्त्व समजून घेतलं. इथं राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक आणि तुम्हाला वैज्ञानिक सगळ्या गोष्टींचं इथं नॉलेज मिळतं शिक्षणाचं. आणि नववीपर्यंत तुम्ही इथं मुलाला संस्कार देऊ शकता. छान संस्कार लागल्यानंतर तुम्ही नववीला, दहावीला बाहेरून 17 नंबरचा फॉर्म भरून तुम्ही मुलाला पेपर देऊ शकतात. आणि खरं आयुष्य तर त्याचं दहावी बारावीनंतरच घडायचं असतं. लहान बच्चों का एज हे पढ़ने का होता है, घडने का होता है, पढ़ने का नहीं होता. तो कैसा है, मतलब छोटे बच्चे होते ना, उन्होंने घडना चाहिए. म्हणजे घडायचं वय असतं, पडायचं वय नसतं. आयुष्यभर आपण शिकतच असतो, शिकतच असतो, शिकतच असतो, पण घडणार कधी? आणि घडायची वेळ निघून गेल्यावर मग फार अडचणी येतात आयुष्यामध्ये. तर असंच संस्कार निकेतन पाठशाला म्हणून इथं मी थोडंसं वरती येऊन व्हिडिओ बनवला आहे, कारण दुकानात पण खूप कस्टमर असतात आणि मला निवांत असा वेळ भेटत नाही, म्हणून मी माझ्या गच्चीवर येऊन तुम्हाला व्हिडिओ टाकते. तर इथे दिलेले माणूस घडवणारे शिक्षण, माणूस घडवणारे शिक्षण. आधीच अण्णांनी सांगितलं होतं की तुम्हाला जर इथं यायचं असेल तर तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर बनवायचं असेल, मुलाला परदेशात पाठवायचं असेल तर इकडे येऊ नका. इकडे त्या लोकांसाठी ॲडमिशन नाही आहे. तर इथे फक्त तुम्हाला माणूस घडवायचं असेल, एक चांगलं व्यक्तिमत्व घडायचं असेल, समाजाला फाईट करणारं, समाजाला मदत करणारं, देशाचं कल्याण करणारं जर व्यक्तिमत्व घडायचं असेल तर तुम्ही इथे येऊ शकता. तर त्यांचं स्वागत आहे. आणि आपण प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जातो हे पण तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे पाणी उलट्या दिशेने वाहतं तसं आपण लोक शिक्षणाकडे धाव घेत आहे, मेरिटमध्ये येण्यासाठी प्रयत्न करत आहे. तर आपण अगदी मोकळ्या जागेवर मुलांना शिक्षण घेत आहे, अगदी वर्गसुद्धा नसलेलं शिक्षण आपण मुलांना देणार आहे. तर मी काही ही ॲड नाही करत आहे, पण मला भावलेलं ही संस्कार निकेतन एक वैदिक पाठशाळा, पंचरंगी विकासासाठीचं हे जे शिक्षण आहे ते मला खूप आवडलं. मी एक व्हिडिओ पण याच्यासाठी टाकते की मुलांना म्हणजे नॉलेज यावं. मुलांना शाळे व्यतिरिक्त जे खेळ असतात तिथे स्विमिंगची व्यवस्था आहे, स्विमिंग टँक आहे खूप मोठा. त्याच्यानंतर तुम्हाला तिथे व्हॉलीबॉल, फुटबॉल, त्याच्यानंतर तुम्हाला मल्लखांब, रोप मल्लखांब, असे खूप सारे तिथे गेम आहेत ज्यांनी मुलांचा व्यक्तिमत्वाचा विकास घडतो. तर असे त्यांचे काही वैशिष्ट्य आहेत. संस्कार निकेतन एक वैदिक पाठशाळा ही जीवन शिक्षण देणारी अशासकीय निवासी पाठशाळा आहे, गुरुकुल आहे. संस्कार निकेतन एक वैदिक पाठशाळा, ही जी पाठशाळा आहे ती एक वैदिक पाठशाळेत प्रवेश घेणारा व्यक्ती हा चौथी उत्तीर्ण असावा असं त्यांचे नियम आहेत. पाठशाळेत सामान्यतः वयाच्या 10 वर्षापासून ते 15 वर्षापर्यंत किमान 20 विद्यार्थ्यांचा एक गट असतो. तर इथे पाठशाळेमध्ये विद्यार्थ्यांचा प्रत्येक वर्षाच्या गटासाठी विविध खर्च दिलेला मुदतीप्रमाणे भरणे आवश्यक असतं. तर बरेचसे काही नियम आहे, तर ते नियम आहेत. पण इथे शिकवलं काय जातं? एक 60,000 रुपये फी आहे दुसरी, चौथी, पाचवीच्या मुलांची आणि 3,000 रुपये अन्नावरच्या खर्चासाठी ठेवतात, जेणेकरून मुलांचं काही वस्तू संपल्या तर त्या मुलांना तिथले तिथं मुलांना देण्यात याव्या. सगळ्यात महत्त्वाचा नियम इथे हा आहे की मुलांना अगदी 6 महिने भेटायचं नाही म्हणजे नाही म्हणजे नाही. मुलाला आपलं दर्शनसुद्धा होणार नाही आहे. एकदा मुलगा शाळेत टाकला, 1 मार्च आपल्या जूनमध्ये 15 जूनला स्कूल ओपन झाल्यानंतर मुलगा आपल्याला डायरेक्ट दिवाळीच्या सुट्टीमध्ये भेटणार, बघणार. आणि तोपर्यंत फक्त फक्त तो एक आपल्याला स्पीड पोस्टने एक लेटर महिन्याला एक पाठवणार. फक्त आपली तेवढीच बातचीत आपल्या मुलाबरोबर, पाल्याबरोबर होणार आहे. आणि अशी कडक शिस्त असलेली पाठशाळा मला खूपच आवडली. अगदी.
खूप वाईट वाटलं, खूप रडले मी 2 दिवस की मुलं आपल्याला 6 महिने भेटणार नाही आहे, आपण त्यांना बघू शकणार नाही, no video call, no call, त्यांचा आवाज पण आपण ऐकू शकणार नाही आहे. खूप कठीण गोष्ट होती मनासाठी, पण आज जर मन घट्ट केलं तर कदाचित पुढचं त्याचं भविष्य घडणार आहे. तर संस्कार निकेतनमध्ये हेच वृक्ष, वेली, वनस्पती, पशुपक्ष्यांच्या अस्तित्वाचे नैसर्गिक बनलेला एकांत देणारा निसर्गरम्य सुंदर 5 एकरचा परिसर तिथे आहे. मातृभाषेतून शिक्षण म्हणजे सहज शिक्षण या अर्थाने स्वाभाविक शिक्षण, अगदी इंग्लिश मीडियम नाही आहे इथं, पण हिंदीतून शिक्षण दिलं जातं, सगळ्या गोष्टीचं ज्ञान दिलं जातं, विज्ञान, कला, त्याच्यानंतर तुम्हाला इंग्लिश, मराठी, संस्कृत आणि सर्वात महत्त्वाचं भगवद्गीतेवर इथं भर दिला जातो. भगवद्गीतेचे श्लोक रोज पठणाला असतात. त्याच्यानंतर बरेच काही असं वैदिक शिक्षण पण इथं दिले जाते. ज्ञानशील, समर्पित आणि शासकीय अध्यापन पद्धतीचा परिणामांचा वापर करून जीवन शिक्षण देणारे शिक्षण आहे इथे. सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि भावनिक व आध्यात्मिक अशा मनुष्य जीवनाचा पाचही मुख्य अंगांना प्रकाशित करणारे पंचरंगी विकासासाठीचे शिक्षण इथं आहे. तपोवनातील पवित्र वातावरणात विवेक अधिष्ठित धर्म, भाषा, गणित, विज्ञान, कला व मानवविद्येचे पाठ राष्ट्रीय आणि जागतिक दृष्टिकोनातून संपर्कासाठी अपरिहार्य ठरलेली हिंदी आणि इंग्रजी भाषेचे पायाभूत ज्ञान इथं दिलं जातं. वैश्विक दृष्टिकोन, वाणीची शुद्धता आणि भारतीय सांस्कृतिक वारसा जोपासणाऱ्या संस्कृत भाषेची शिकवण इथं दिली जाते. त्याच्यानंतर मुलांच्या सुप्तांना मुक्त वाव दिला जातो. जीवनाचे पाठ मिळावे यासाठी सहल, गिर्यारोहण, साहस शिबिर, सायकलिंग, क्षेत्रभेट, वसुंधरा दर्शन यासारख्या उपक्रमांचे नियोजन केले जाते. म्हणजे व्यक्तिमत्व विकास इथं घडवला जातो. मुलांमध्ये काय हॉबी आहे ते आपोआपच बाहेर येतात, आपल्याला बळजबरी क्लासेस लावायची गरज पडत नाही. त्याच्यानंतर मुलांच्या सुप्तांना मुक्त वाव मिळावा व जीवनाचे पाठ मिळावे. त्याच्यानंतर भारतीय संस्कृतीचा ठेवा असलेले वेद, उपनिषदे व श्रीमद भागवत गीता या मूलभूत ग्रंथांचा व भारतीय जीवनाचा मुख्य गाभा असलेला वेदांत तत्त्वज्ञानाचा परिचय इथं करून दिला जातो. मी तुम्हाला वाचून सांगते, कारण आम्हाला त्यांनी तोंडी सांगितलं, पण मी तुम्हाला त्या स्पष्ट भाषेत सांगते. त्याच्यानंतर स्वतंत्र क्षमता, बंधुता व न्याय यासारख्या लोकशाही व मानवतावादी मूल्यांची शिकवण मिळावी म्हणून राष्ट्रीय व सांस्कृतिक उत्सव इथे साजरे केले जातात. तर खूप सुंदर आम्हाला ती कन्सेप्ट आवडली. अगदी शिक्षण तुम्ही म्हणाल की माझा मुलगा टॉपर येईल, 90% मिळेल, तो डॉक्टर होईल, इंजिनियर होईल, तर त्यांच्यासाठी हे स्कूल नाही आहे. फक्त एक व्यक्तिमत्व विकास घडवणारं, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, ज्यांना राजकीय क्षेत्रात जायचं आहे, ज्यांचं म्हणजे काही त्याला माणूस घडवायचा आहे, त्याला देशासाठी सीमेवर जायचं आहे, राजकीय क्षेत्रात अशा मुलांसाठी आईला आई आणि बापाला बाप म्हणणारं शिक्षण इथं दिलं जातं. तर तुम्ही नक्कीच या, जर तुम्हाला यायचं असेल तर चौथीपासून प्रवेश आहे, तर तुम्ही बघू शकता. संस्कार निकेतन एक सांस्कृतिक एवं सांस्कृतिक केंद्र. पाठशाळेत प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना 10वी उत्तीर्ण होईपर्यंत पाठशाळेत राहणे अभिप्रेत आहे. त्याच्यानंतर मग मुलांना पेपर देऊन बाहेर जाता येतं. तर बरेचसे काही नियम आहे त्यांनी दिलेले, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. मी त्यांचा ॲड्रेस तुम्हाला टाकून देईल व्हिडिओच्या एंडिंगला. तर खूप सुंदर असं आम्हाला आवडलेलं एक आहे. तर त्यांची भूमिका काय आहे ते आपण जाणून घेऊया. बाल वय हे संस्कारक्षम व सृजनशील व ग्रहणशील असते. म्हणजे बालवयामध्ये आपण चांगलं ऐकू शकतो, चांगलं ग्रहण करू शकतो आणि चांगले संस्कार आपल्याला लागू शकतात. त्याच्यासाठी ही धडपड आहे. त्याच्यानंतर सुसज्ज व म्हणूनच सुखासीन बनलेली मुले शारीरिक, मानसिक व बौद्धिक, आध्यात्मिकदृष्ट्या दुर्बळ प्रतीत होत आहेत. म्हणजे जे मुलं ऑलरेडी खूप विकास करू शकतात, खूप बुद्धीने हुशार असू शकतात, त्या मुलांचा विकास खुंटत चाललेला आहे सोशल मीडियामुळे, शहरी जीवनांमुळे. फक्त मुलं शाळेत जाते आणि खूप हुशार आहे यांनी काहीच होत नाही आहे, त्यांचा विकास खुंटत चाललेलं आहे असं अण्णांचं म्हणणं आहे. त्यांच्या सुप्त शक्तींना मनाच्या एकाग्रतेद्वारे प्रज्वलित करून जीवनाचे लक्ष्य प्राप्त करण्याची हिंमत उभी करणारे जीवन शिक्षण यासाठी आवश्यक आहे. असं तेजस्वी शिक्षण देण्याची ताकद केवळ मूल्याधिष्ठित शिक्षणात आहे. म्हणून मोठमोठे गुरुकुल जे उभारले गेलेले, ते गुरुकुलची संकल्पना तिचे सगळ्या भारतात जे गुरुकुल हे जास्त यायला पाहिजे. या शाळेच्या जीवनापेक्षा गुरुकुलची खूप आवश्यकता आहे. मुलांना पहाटपासून उठणं, व्यायाम करून घेणं, योगा करून घेणं. तिथं योगा पण आहे, तुम्ही बघू शकता. तिथं तुम्हाला योग मंदिर आहे, तिथं रामदेव बाबांचे योगा शिकवले जातात. अगदी कसरती करून घेतल्या जातात मुलांकडनं, त्यांना रसपान केलं जातं. विविध झाडांच्या पानांचा रस तिथे पाजला जातो, म्हणजे त्यांना प्रतिकारशक्ती ती दुर्बलता येत नाही. भौतिक व आध्यात्मिक या जीवनांच्या दोन्ही बाजूंचा विचार करणारे विवेकनिष्ठ शिक्षण अर्थात वेदांत तत्त्वज्ञान आणि पाश्चात्यांकडील समृद्धी प्राप्तीची कला अशा समन्वयात्मक शिक्षणाची गरज स्वामी विवेकानंदांनी अधोरेखित केली आहे. शासनाधिष्ठित शाळा यासाठी गुणात्मकदृष्ट्या तोकड्या पडत आहेत. म्हणजे विवेकानंदांनी सांगितले, स्वामी विवेकानंदांनी, की ह्या शाळेंमध्ये जी गरज आहे ते शिक्षण दिलं जात नाही आहे, कमी पडत आहेत शिक्षण संस्था, मुलं घडत नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांचा आटापिटा आहे. म्हणून व्यक्तिमत्व विकास घडवण्यासाठी अशा मुलांची गरज आहे आणि देशाला गरज आहे. तर त्याच्यामुळे इथं आपल्याला हे शाळा आपण काढलेली आहे. मनाने कणखर, बुद्धीने प्रगल्भ, स्वयंनिर्भर आणि चरित्रवान पिढी घडवण्यासाठी प्रबळ आशावाद, तेजस्वी विचार आणि समन्वयात्मक दृष्टी ठेवणाऱ्या आत्मविश्वासात्मक तरुणांची आवश्यकता आज देशाला आहे. ईश्वरनिष्ठा, ईश्वरभक्ती आणि मानवनिष्ठा यावर आधारभूत मनुष्य जीवनच परिपूर्ण होऊ शकते असा विश्वास उराशी बाळगून घडता घडता घडवण्याची BE आणि मेक भूमिका घेत संस्कार निकेतन हा युवकांचा संघ शैक्षणिक व सांस्कृतिक कामासाठी व्रतस्थ झाला आहे. हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच मी आलेले पॅरेंट्सला भेटले, कोणी गुजरात, कोणी तेलंगणा, बॉम्बे, त्याच्यानंतर MP, खूप लांबून लांबून स्वाध्याय केंद्रातली पॅरेंट्स तिथे आलेले होते, पालक तिथे आलेले होते आणि त्या पालकांनी त्या मुलांना घेऊन आले होते. अगदी छोटे छोटे मुलं होते आणि काहींना 2 वर्ष, काहींना 5 वर्ष, काहींना 6 वर्ष झालेले होते, काही नवीनच मुलं होते. थोडेसे रडायचे थोडंसं. आमचे मुलं तर रडले पण नाही. तर मुलांना मुक्त जीवन पाहिजे असतं. मुलांना शाळेच्या जीवनापेक्षा, असं म्हणत नाही का तुम्ही शाळेचं नुकसान करा, पण शाळेच्या व्यतिरिक्तही खूप काही जीवन असतं. शाळेबरोबरच आपल्याला तेही देता आलं पाहिजे. पैसा तर आपण सगळीकडेच भरतो, पण आपल्याला सात्विक आहाराबरोबरच एक सात्विक पूर्ण आयुष्यसुद्धा आपल्याला भेटतं. आणि ही जी पाठशाळा आहे अगदी त्याचपैकी मी काही ॲड करत नाही, पण मला खूप जणांनी स्टेटस ठेवल्यावर प्रश्न विचारले म्हणून मी हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर तुम्ही शाळेचा परिसर बघा. आम्ही अगदी गावाच्या बाहेर निसर्गरम्य असं स्कूल आहे आणि खूप छान आहे परिसर, सगळं मोकळं. तिथले फळं वगैरे मुलं खातात. आणि ठीक आहे, थोड्याशा सोयीसुविधा नाही आहे, भेटायला अलाउड नसल्या व्यतिरिक्त बाहेरचं पण काही खायला इथे अलाउड नाही आहे. तुम्हाला लाडू चिवडा काहीही मुलांसोबत द्यायचं नाही आहे. तिथे मेथीचे लाडूसुद्धा बनवले जातात थंडीमध्ये. खूप मुलांची काळजी घेतली जाते. अण्णा अगदी मुलांचे वडीलच बनतात तिकडे, त्याच्यामुळे आपल्याला ती काळजी करायची गरज नाही. नक्कीच नवीन नवीन वाईट वाटेल तुम्हाला, पण अगदी मुलगा घडून आल्यावर खूप छान वाटेल. तर मी त्या दिवसाची वाट बघते की जेव्हा माझा मुलगा चांगला आदर्श नागरिक बनून येईल. आणि जे आपण बघतो की परदेशात गेल्यावर मुलं आईवडिलांना सांभाळत नाही, बायका आल्यावर बिथरतात, तर ह्या गोष्टी नाही घडल्या पाहिजे. ॲटलिस्ट आपण प्रयत्न करू शकतो प्रामाणिकपणे. बाकी त्याचं प्रारब्ध म्हणा किंवा आपले काही भोग म्हणा कर्माचे, ते तर आपण टाळू नाही शकत, पण ॲटलिस्ट आपण त्याला चांगलं शिक्षण देऊ शकतो, चांगली निवड करून त्याचा विकास घडवू शकतो. तर चला, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्ही स्कूल तर बघितलं, पॅरेंट्सचं बघितलं, तर असंच एका नवीन व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद, thank you so much. तर आता कौस्तुभ मस्त मस्त इथं राहणार आहे. 6 महिन्यांनी भेटायचं आता. फोन करा. हं? फोन नाही करायला अलाउड ना, तर पत्र लिहायचं. हं? चांगलं लेटर लिहा मस्त आणि आम्हाला पत्र लिहून त्याच्यात कळवा काय आहे, काय नाही. मस्त छान राहतं का नाही, मस्त खेळा, एन्जॉय करा, स्विमिंग करा, मलखांब खेळा, सगळ्या गोष्टी खेळायच्या.
पण ते वर जावं गेलं ते.
काही नाही, सगळीकडे जातो तो. एन्जॉय करा मस्त बरं का.
नाही ना.
चला, bye bye, thank you so much, bye bye. खूप वाईट वाटत होतं मुलांना सोडताना की आता आपल्याजवळ इतक्या वर्ष राहिलेली मुलं, 10 वर्ष राहिलेली मुलं, आपण आता त्यांना 6 महिने बघणार नाही आहे आणि त्यांचा आवाज ऐकणार नाही आहे. तर खूप भावनाविवश होतं आहे मन, पण आता तरी पण काही चांगल्या गोष्टी करण्यासाठी थोडासा दुरावा गरजेचा आहे. तर त्यांना एक चांगलं नागरिक घडवण्यासाठी आपल्याला इथं सोडावं लागतं आहे आणि ते देशासाठी काहीतरी करतील आणि आईवडिलांसाठी काहीतरी करतील. जसं मुलं फक्त शिकून मोठे होतात आणि परदेशात गेल्यावर आईवडिलांनाही विसरून जातात आणि आपलं आईवडिलांबद्दलचं काय कर्तव्य हे पण विसरून जातात. तर इथं जो घडणार आहे तो माणूस घडणार आहे आणि मग नक्कीच एक चांगलं व्यक्तिमत्व तयार झाल्यावर आईवडिलांनाही आनंद होणार आहे आणि एक चांगली पिढी पण घडणार आहे. तर त्याच्यासाठी थोडा त्याग केलाच पाहिजे. शिकता कधी येतं, घडता आलं पाहिजे. तर आपण इथं घडवायला पाठवलेलं आहे, तर नक्कीच अण्णा ती काळजी घेतीलच. आणि आम्हाला ती नक्की आशा आहे की जेव्हा आम्ही 4-5 वर्षांनी आमच्या मुलांना बघू, तर एक खूप छान असे त्यांच्यामध्ये बदल झालेले असतील. नक्कीच या मोबाईलच्या आणि सोशल मीडियाच्या आणि या धावत्या युगापासून ते खूप दूर असतील आणि खूप छान असं नॅचरल शिक्षण घेतील. तर चला, त्यांना खूप आनंद होतोय. असे ते खूप नाराज नाही आहे, पण एक आई वडील म्हणून आपल्याला खूप वाईट वाटतं. तर चला, bye bye, bye bye, thank you. रडू नको बरं का. Bye bye. चलो, जा रे, व्यवस्थित जा मध्ये.